टीचिंग हा. त्याच्यानंतर शाळा ही माझी खूप आवडती गोष्ट आहे, कारण ज्या शाळेमुळे आज आपण उभे आहोत, जी प्रगती आहे ती सर्व विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांच्या मुलांसाठी अतिरिक्त काम करणं ही एक आवडती बाब आहे. न आवडणाऱ्या गोष्टींमध्ये सर्वांनी जो मुद्दा उपस्थित केला तो अशैक्षणिक कामं, मग ते तुमचं इलेक्शन असेल, अहवाल वेगवेगळी असतील, त्यानंतर याद्या कुठल्या तयार करायच्या असतील, ही तात्काळ मागवली जाणारी माहिती.
थोडेफार पैसे खिशात असतात, तो म्हणतो चला आता आपण काहीतरी खाल्लं पाहिजे, भूक लागलेली असते. तो काय करतो, एका दुकानात जातो आणि तिथं म्हणतो मला जेवायला पाहिजे. मग ते काय करतात, तिथं जेवायला ताट वगैरे घेतो आणि त्याच्याजवळ पैसे नसतात, पैसे होतात ना थोडे, तर तो शेजारच्या दुकानदाराकडे म्हणतो की ह्यांच्याजवळ द्या, असं करतो. मग तो तिथं पैसे देतो.
क्रमांक 2, पहिलाच प्रश्न, तुमच्या दृष्टिकोनातून आदर्श शाळा कशी असेल? मुद्दे लिहा, चार मुद्दे लिहा, 4-5 मुद्दे लिहा, 1-2 मुद्दे लिहा. तुमच्या दृष्टिकोनातून आदर्श शाळा कशी असेल? मिनिटाचा रिलॅक्स मोडमध्ये जायचं की आपल्याला आपण काय हे करतोय, म्हणजे आपण कशावर अभ्यास करतोय काहीच डोक्यात आणायचं नाही. एकदम रिलॅक्समध्ये आपण 15 मिनिट थांबलो की परत आपली एनर्जी रिकवर होते आणि परत त्याच जोशाने आपण काम करू शकतो.
जे शिक्षक आहेत त्यांना नाविन्याचा ध्यास असला पाहिजे. त्यांनी सतत नवीन नवीन गोष्टीचा शोध घेऊन विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता विकास करतात.
हा, आता रोख येते, या बाटलीमध्ये जास्त आहे आणि या बाटलीमध्ये कमी आहे. सर आता मी सांगेल तेवढीच कृती करायची. या बाटलीतलं पाणी त्याच्यात टाकायचं. मी काय सांगितलं, फक्त बाटलीत होता पाणी फक्त असंच होता. नाही, तो पण काढायला नाही सांगितलं मी, असंच होता म्हणायचं.
हा, असेल कृती आहे.
आता याचं उत्तर, या बाटलीतलं पाणी जास्त पाणी आहे, या बाटलीत गेलं का? नाही गेलं. आता एक काम करा, ही बाटली घ्या, आता या बाटलीतलं पाणी त्याच्यात
सर होता होती सांगितली ती करा.
बाहेर बाहेर जायला पाहिजे.
होता
हो.
असू द्या, म्हणजे बरं समजा टाकलं पाणी तर पाणी कुठे पडतंय? बाजूला. ज्या वेळेस दोन्ही बाटलीचे, आता बघा दोन्ही बाटलीचे टोपण उघडलेले आहेत, त्यावेळेला पाणी एका बाटलीमधून दुसऱ्या बाटलीमध्ये, याच्यावर काय आपल्याला लक्षात येतंय?
हे बाटली जी आहे ती बाटलीला थ्रेड आहे आणि त्याच्यानं बाटली बंद केलेली आहे. दोन्हीचे थ्रेड उघडल्याशिवाय, म्हणजे आपल्याला त्याचं टोपण उघडल्याशिवाय एका बाटलीतून पाणी दुसऱ्या बाटलीमध्ये जाते का? नाही. तसंच आपल्या विचारांचे पण काही थ्रेड आहेत, ते सगळे उकलून आणि विद्यार्थी या दोघांचे पण पूर्ण म्हणजे विचार उकलून एका बाटलीतून जसं दुसऱ्या बाटलीत.
आणि पगार मिळतो म्हणून मी काम केलं पाहिजे. ते इथे बक्षीस म्हणून आलाय. अरे काम नाही केलं तर पगार नाही मिळणार, इथं भीती म्हणून आलाय. तर आपण हे समजून घेतलं की पहिला पातळी कामाची किंवा पहिला टप्पा मी काम करतो कारण मला भीती वाटते, आणि त्याच्या वरची पातळी मी काम करतो कारण मला बक्षीस मिळणार आहे.